गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आता वाजले सकाळच्या 8:30 आणि हिता मटेरियल आले. आज सकाळ सकाळ मामा मटेरियल घेऊन आले इथं, कारण का आम्हाला सौद्याचं सामान मी काल दाखवल्याप्रमाणे थोडंसंच होतं, शिल्लक नव्हतं. खोबरं म्हणजे 2 बॅग मागवले इथं. काश्मीरी मिरचीची एक बॅग मागवली. काश्मीरी मिरची एवढी जाते ना मैत्रिणींनो तरीची, तुम्हाला दाखवते. हो काही पोतं फोडलं तर अजून दाखवतेच. हो का. आणि ही खोबऱ्याचे 2 बॅग आहेत. आणि आमची रुबी इथं राखान बसली. रुबी काय ग, धन्याचा कट्टा आलाय. ह्यातमध्ये सौद्याचं सामान आहे. ही हळकुंड गोकुळचं, तुम्हाला मी हळद दाखवते आणि हळकुंड फोडल्यावर पण दाखवते. पण मला वाटतं असं नाही एखादं, थांबा आता सकाळ सकाळ हळकुंड कसलं असतं ते दावते. हे का, हे हळकुंड असतं. ह्याला कुठं ते तसलं हे लागलेलं नसतं. बाकीच्या हळकुंडांना कसं काय काय यांच्या सोंडी ही लागलेलं असतं, तर हे गोकुळचं जरा भारी असतं, महाग असतं. 7.5 8 8 300 असं कट्टा असतो 30 किलोचा. हे तर रात्री लाईट गेल्यामुळं मी हा असंच ठेवतो. आणि ही एक गुणी आहे की अजून ह्यातमध्ये काय केलं, खोबरं असं रात्री ना कट करून ठेवलं आहे मी, दिसतंय का? लाईट नव्हती त्यावेळेस. आणि ही हळद, पण हळद आहे तोपर्यंतच आणावी लागती, संपल्यासारखं संपलंय म्हणून जमत नाही. हे ॲड्रेस वगैरे असंच ठेवतं.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बर,
हे घर स्वामींचं आहे.
हां,
आम्ही स्वामींचं घर करतो.
त्याच्या अगोदर काय म्हणला?
हे वस्तू स्वामींचं आहे.
ही वस्तू वास्तू नाही.
अगं पण ते म्हणतोय ना स्वामींचं, स्वामींचं म्हणतोय ना, ती बाद झालं.
ही वास्तू स्वामींचं आहे.
खारीक पावडर द्यायची अर्जंट सकाळ सकाळ. काय
काकीचं तुंतुन.
झाली मोटर चालू, तू लगेच आंघोळ करायला जायचं. आणि आमच्या ताई आणि नानी दोघी पण लग्न बिग्न करून आल्या तिथे. म्हणजे ताईला नानी गेलते भावाच्या मुलीच्या लग्नाला,
हा, ताई नाणे लग्न करून आले.
पुण्याच्या
पुण्याला भेटू, पुण्याला जाऊन आलं नानी.
पुण्याच्या ताई आल्या त्या, त्या म्हणल्या तुमचे आम्ही व्हिडिओ पाहतो, परंतु तिथं भेटला तिला भारी झालं.
हा हा, आयो तेव्हा नानी म्हणल्या का? नानी म्हणले असते.
मला म्हणल्या मनीषाने सांगितले आदल्या दिवशी नानी लग्नाला गेलेत.
हो, मी व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं.
नानीचे फॅन भेटले.
ती भुजबळाची
हा, ते भुजबळ का? मला वाटतं त्यांनी
सुवर्ण भुजबळ. हा मसाला घेतलाच आहे, घेतलाच आहे मसाला त्यांना, त्यांच्या दीपाला, पोरींना.
मसाला घेतलाय त्यांनी भुजबळ ताई. हम्म हम्म. चांगला आहे म्हणल्या का?
हो छान.
बरं झालं. असं दे, आमच्या नानींची मैत्रिणी भेटली होती मैत्रिणींना. बघा अशी ओळख किती महत्वाची बघा बरं.
मैत्रिणी बाया.
<laughs>
आमच्या भाऊजाईची भाऊजाई.
होय का?
सख्खी भाऊजाई.
हां. आणि आता हे खारका सकाळ सकाळ नाणीला का फोडायला लावलेत मी, कारण का लगेच पावडर द्यायची 1 किलो.
खारीक पावडर पाहिजे ना.
मग आपल्याला 1 किलो खारकीसाठी 1 किलो खारीक फोडून नाही जमत, त्याला 2 किलो फोडावी लागते.
आणि तू आज गेली ना एक छानपैकी कातरण.
हाय कात्री ती फोडून दे का तिथं. आणि तुम्हाला तुम्ही म्हणता ना का खरंच सकाळ सकाळ तू, अहो अर्जंट काम असल्याशिवाय मी कुठल्याच कामाच्या नादी लागत नाही. चला दाखवते कुठे गेली खारीक पावडर ताई साहेबांची. हो का? मसाला अर्धा किलो, खारीक पावडर अर्धा किलो, हळद अर्धा किलो आहे का जयश्री ताई साहेबांची. आणि खारीक पावडर अर्धा किलो, खोबरं खिस अर्धा किलो निर्मला ताई साहेबांची. आता ही एवढं ॲड्रेस आहेत अजून. हे ड्रायफ्रूटचे लाडू पण करायचे इथं, डिंक लाडू, मसाला, शेंगदाणा लाडू. आणि ही एवढं पॅकिंग केलं सकाळी, रात्री लाईट गेली, लाईट गेल्यावरती खोबरं बिबरं फोडत बसली. ते असं सकाळी ना काजू बदाम पण आणल्यात. ह्यात पण खारी खायची, पण नाण्याला म्हणलं आधी कर तेवढीच फोडा, मग दुपारनं मग बघू. आणि त्या मटेरियलमध्ये पण आहे 5 किलो, ती पण दाखवते. हा गुळ एकच क्वालिटीचा गुळ असतो. इथं पण ढेपा असेल माझ्याकडं, तुम्हाला दाखवते मी. आता तुम्ही थोडंसं बघता माझे व्हिडिओ, त्याच्यामुळं मला दाखवणं गरजेचं आहे. हाय काय काय हो का इथं. पण हे मटेरियल कसं शिल्लक आहे तोपर्यंतच आणून ठेवावं लागतं मला. आता काहीच नाही शिल्लक, एवढंच लाडू इथं आणि ही एवढंच लाडू इथं. तेलाचा एक ड्रम आणला, जेमिनी सूर्यफूल तेलाचा मसाला भाजायसाठी डबा आणायचा होता, पण मी पार पोत्यावर आली, कारण का आता दिवाळीनंतर ना हे सगळं सौद्याचं सामान ही ती सगळं म्हणजे 70-80 हजाराचा खेळ आहे ह्यो.
तुझं लग्न झालं की परत लग्नच घेऊन जाते.
काय झालं?
त्याला म्हणलं, ते म्हणते, आमच्या मावशीने मला नवीन तसला फटाकडा आणला.
चला आता मला पटापटा ऑर्डर टाकल्या तरी काय अडचण नाही. सौद्याचं सामान म्हणजे ह्याच्यात आहे ना, ह्याच्यात टाकाय बरंचसं मटेरियल नव्हतं, जेवढं जेवढं आहे तेवढं तेवढं टाकून ठेवतं, राहिलेलं तसंच ठेवतं. म्हणलं जाऊन दे बरोबर दे.
लाडूची ऑर्डर येतील ना.
येस, असली सुंदर खारी काही बघू शकता.
मस्त आहे.
गोणी आता मागवायची, पण आता लगेच आमच्याकडं चण नाही तर होय ना,
खजूर लागती, खारीक लागती, काजू बदाम लागते.
सगळं लागते. ह्याचं सगळं नाकाडन हे सगळे काढावं लागतात मैत्रिणींना. हे असं बी वगैरे सगळं बघू शकता.
पलीकडली पोस्ट, अलीकडली कुरिअर. लाईट गेली, लाईट नसल्यामुळं सगळं स्टॉप, बंद. आता खोबऱ्याचं खारीक पावडर करायसाठी खारीक एवढ्या घाईघाईने फोडली आणि लाईटीने तपलं खरं केलं, त्यामुळं खारीक पावडरवाल्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी उद्या. तुम्ही म्हणता ना खरंच गेली का लाईट, तर हो. हे तर बघू शकता, हे बटणं चालू आहेत. इथं कुठं लागलेलं दिसतंय का तुम्हाला? काय काहीच नाही. खारीक आणली होती इथं फोडायसाठी फास्ट, पण शेवटी लाईटीच्या जे मनात आहे तेच करावं लागतं ना आपल्याला. आपण लाईटीच्या पुढं काय चालू शकत नाही आपलं. ॲड्रेस असेच पडले. माझ्या डोक्यात एकच असतं की रोजची रोज जेवढं होईन तेवढं द्यायचं. एकदम गटोडं द्यायचं म्हणल्यावर तुम्ही हाना येताना मला सगळ्यांचं गोळा करून. आता ती वायर जोडा, तारा जोडाय आल्या तरी 2-3 तास तरी लाईट येत नसती. दुपारी जेवण होस्तवर
आता ती 4 वाजताच जाईल.
काय नाही. आता आपला हळकुंड फोडायचे अंदाज पंचे धागव दर्शे.
हळकुंड फोडायची.
आपल्याला अंदाज पंचे धन आहेत भाजाय, अंदाज पंचे खोबरं आहे तळाय, अंदाज पंचे हळकुंड आहेत फोडाय. काय नाही,
काम आहे की, काम आहे, काम नाही.
जाऊन द्या. दळण ठेवते. कपडे धुवायला गेलती, कपडे धुवून आली. लताने तिथंच त्यांच्या तिथं अडवलं. कपडे धुवायला गेले हो. दीदी आली घरी, दीदीने समीक्षा कपडे वाळायला टाकली, तिथं जेवाय न्यायला बोलावलं, तिथं जेवली, तिथंच बसली. म्हणलं अशा वाया म्हणते ना काय मनीषाचं अक्कलच बंद झाली आज मनीषाच्या पुढं. फोन बी घरीच होता, आता घेऊन आली. असं ही आलती अश्विनीची पोरगी, आ तिच्या बहिणीच्या मुलीने ते आल्या इथं लताच्या. तिचं म्हणजे लताच्या बहिणीची मुलगी ना अश्विनी, तिच्या ना डोळ्याचं ऑपरेशन केलं ती. मग तिला भेटायला जायचं होतं मला, तिकडे गेली ती तिथंच. आ
असंच झाला हे झाले.
नाही नाही झारे आपला ते दुसरा कुठे काय माहिती, कुठं ठेवलाय कुणास तो. काय ग बाबे, थांबा दाखवते. इकडं ताईचं नाणींचं चाललंय भाजायचं मसाल्याचं.
मस्त सामान चाललंय भाजायचं.
तिकडं सौद्याचं सामान काढलंय, चाललंय तळायचं. असू द्या. जेवण केलं ना तुम्ही दोघींनी?
हो,
हां
आम्ही खिचडी खाल्ली.
हां.
आज मंगळवार पौर्णिमा.
थंड वाजून आली मला. मी झोपली, कपडे धुवून आले नाही, अचानकच कपडे असं दुखायला लागला. ही येऊन झोपली माझ्यापाशी, मला उठावलं हिने झोपेत ना उठ म्हटली असं.
ती हळदीची तयारी चालली आमची ताईंची. हळकुंड फोडायचं चाललं तिथं. इकडं मसाल्याची मिरची, तिला थोडंसं ऊन लागलं की होती कडक कागदात असल्यामुळं. ही खोबऱ्याचा किस, ही खोबरं आपल्याला 2 किलो किस करायचा आहे ना?
काय?
2 किलो किस करायचा आहे आता. हा केलेला आहे ना. ही खारीक पावडर आहे. तिकडं सावद्याचं सामान ह्याच्यात एक काढलंय तळलेलं. तिकडं खारीक खोबरं किस बारीक केलाय भाजून तळून. आणि हिथं सावद्याचं सामान कुठाय टाकले बाई.
नाही, ती लावली होती चिनी.
आमच्या चिमीने चेक केलाय. चिमू.
कधीतरी मला चांगलं बोलत जा.
मला लय हसले येत काय माहिती
चिमू.
मग काय त्या पिक्चर मधले की माहिती
माहिती का नाही?
हाय ना.
आंबू तार लावायच्या
कुठली आंबू?
हे आमचा आंबा आहे.
आधी
आंबा,
लय भारी दिसते, लय भारी.
आमचा आंबा जायचा जंबो खेळायला.
काय करायला?
आता मैत्रिणीनं पती तुम्हाला लय लय दिवस नाही दिसायची.
कोणाला मसाला
मम्मी तंदूच नको करू, कट करते.
मला ही जे एक लय हसायला येते, त्या पिक्चर टाईपच सारखं ही करते.
हाय का नाही?
हसते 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 हसते.
केस तरी कसली घालीन. आणि आता जायचंय झुंबा आमचा. आम्हाला कर म्हण का झुंबा गेल्यावर.
नाही कर लय कामात.
घ्या बघून पोरीला माझी हाय तवर.
तुला
एकदा पोरगी गेली की परत नाही दिसायची तुम्हाला. परत माणसानं आका दिदी नाही ती कर्म नाही की ग.
तुलाच करमायचं नाही बघ.
सारखं दिदे दिदे
मी जाणार तिच्या घरी सारखे मग.
दिदा ही दिदा ते कर.
कशाला तिकडे यायचंय तुला?
कशाला म्हणजे मी येणार न.
चहा करून द्यायला द्यायला इथं का
चहा प्यायला.
ताडी म्हणते येते आता का नाही उतरली अगं, इथं लय खोळांबलं होतं माझं भाकरी.
तिथनं पुढचा व्हिडिओ माणसांनी तुझा ऐकलं तर पाहिजे, माणसं विचारतच असतात.
काय अगं म्हणजे तू मैत्रिणींना ती ह्याला जायची जॉबला.
इंटरेस्ट.
पण ती आमची जॉबला जायची, कुठं जायची ती नाही सांगता येणार आम्हाला, पण जायची. <laughs>
बंद कर की ते.
हा, शुभरात्री सगळ्यांना. जेवण केली आता 9:30 वाजल्यात रातच्या. हा ना, आता पॅकिंग करायची मला. हा सगळं दाखवून ठेवायचं. पत्ता लिहिलं आणि म्हणलं आता ह्याला लागा पॅकिंगला.
लयच लय वाढू कुठलं, त्याच्यामुळं लय बारीक झालं. ही ही सौद्याचं सामान आहे.
मेरे को तुम पैसे दूंगी ना उधर को?
हां, दोंगी उद्याच्याला.
180 रुपये दूंगी.
हां, दोंगी ओ वय आण जा की पत्त लिहिलेत ती.
अब ऐसे बैठने के भी पैसे लेते हैं क्या?
खारीक पावडर केलेलं दाखवते तुम्हाला. ही आहे खारीक पावडर. आता फोन आला कोणाच तरी माहिती नाही, आता बघते.
करती.
चिवा.
तशी का म्हणते मला?
आता घातलं तर दोन्ही.
एकदा चिमू म्हणती.
<laughs> आता हिनेच घातले तसे आमच्या चिमुनी तर. धर हां घे. काय नाही, आमचं बाळ मला पॅकिंग करू लागतंय. आणि किती वाजलेत आता? 10 वाजून 23 मिनटं झाल्यात रात्रीच्या. मला इथं एकटीला भीती वाटते म्हणून तिला म्हणलं इथं ये.
नाही, ती म्हणली आपण दोघी मिळून घेऊ, तू ये इकडे.
<laughs> आता काय नाही हो का, शेंगदाणे लाडू 3 किलो भरायचे राहिले तर इथं. तुम्हाला म्हणतं का नाही बँगलोरच्या ताई साहेबांचं, हो का बँगलोर. इथं मसाला, शेंगदाणे लाडू, डिंक लाडू, ती काही शिल्लक नाही. इकडं डिंक लाडू आता ते उद्या करायचं ते इथं. हे एवढं आता पॅकिंग. इकडं खोबरं खीस, खारीक पावडर भरली मैत्रिणीनं 1 किलो.
का ग बाई?
एवढे राहिले आता. अवघ काय
तू फक्त नाव लिहायचं होतं, त्याच्या पुढे फक्त नाव लिहिलंय, त्यातलं आडनावच कळलं नाही.
ते का आडनावच तसं आहे, मी काय करू? हे सगळं झाकून ठेवायचं या ताईने नाणी ठुले झाकून, पण सगळं मला अजून दाखवून ठेवायचं तो का तिकडं सगळे गमेलीच आहे ते आमची. असू द्या, हे तर पॅकिंग करून देते, नाही तर पोरगी शिवाय देईन मला. ती दी काश्मीरी मिरची. थांब
शिवाय नाही देणार, मी डायरेक्ट जाऊन झोपणार.
थांब ग थोड्या वेळ. मोबाईल
चालूच नको करू.
ती नाही, ती काढत होती ग. पटन बंद कर की बारीक. हे आपलं उत्सव बघू ना कसं. सकाळ ताई नाणी आले की एक 30 किलोचा मसाला तयार.
चालून घेते.
हे ठेवू का असं याच्यावर?
ठेव, सगळं झाकून ठेवलं. वरची लाईट तिथनं बटन बंद कर बरं, बघ बंद होती का बंद. इथली खिडकी बंद करायची बाई.
वरती पण करते.
हळूच जा,
चष्मा लागला मला अक्षर बोलते का तू?
धार पडायचं भ्या वाटतं. ही संध्याकाळचं आहे ना, सगळं बंद करून ठेवावं लागतं. कुठं लाईटी सगळ्या घड्याळ बंद आहे आमचं, तिथली तिथंच पळतंय.
नाही. चलो घर मला काय म्हणायचं होतं, हे कुठे
काय काय का. चला आता तुम्हाला चावी गाडीला कुलूप आहे का बाहेर?
कुलूपची चावी? हाय आजोबा,
हिथं चावी ए आय हो किथं सगळी झोपली.
तिथे मांजर, तिथे कुत्र,
रुबीला ना हो का आम्हाला लय राखण असते तशी. आता 11 वाजत आले ते त्या. ह्यो झोपलाय, ह्यो लय भांडणं करून करून आहे ना, ह्याची अवस्था अशी केलेली. ते तिथं वसरीला बसलेलं आहे. आणि ही मॅडम आमची वाट बघत बसलेली असती. हां
तिथलं थांबते ना.
कुलूप लावाय. आणि सगळी झोपले ते, सगळी सगळी सुमशान झाले.
आराम करून
रुबा तू कायला भीती? तो कसं पाय उचलून बघतोय डबल.
तुम्हाला उठल्या खाली आणायला लागल.
आणि मिरचीचं पोतं इथं वसरीला ठेवलंय, पाऊस यायला लागला होता दुपारी म्हणून.
मम्मी
आणि बोका किती वाजल्यात बोके दाखव. हा बघा <laughs> किती सुंदर आलंय माझं बाळ. मनी प्लांटचं झाड आहे मैत्रिणींना, हे मनी प्लांटचं तिकडे लावलेलं आहे ना ती बादलीत ना त्याचं.
मला वाटतं त्याच्या तोंडात हात नको नको लावू.
आता कुठंच नको लावू, चल. काळ्याला टिपेला भाकरी दी टोपल्यातली दिली का? चला.
नसेल रे.